स्नानासाठी म्हणून गंगेवर गेल्यानंतर एक साधू महाराज संन्यासी गंगेमध्ये स्नान करायला गेलेला होता. आणि गंगेमध्ये स्नान करायला गेल्यानंतर दैवयोग असा झाला, अंगावर जे लंगोटी परिधान केलेले होते ते पाण्यामध्ये महाराज स्नान करीत असताना वाहून गेली. आणि अंगावरची लंगोटी गेल्यानंतर आता गंगेच्या बाहेर तर यायचं आहे आणि चहू बाजून महिला मंडळ थांबलेलं आहे. आता कसं काय बाहेर येता येणार? एक तास, दोन तास, तीन तास झालं तो संन्यासी पाण्यामध्ये थांबलेला होता महाराज. ही शालिनी नावाची कन्या ज्यावेळेस त्या गंगा नदीच्या तीरावर स्नानाला आली महाराज, काही काही माणसाच्या वर्म लक्षात येत असतात. तिच्या लक्षात आलं की साधूला बाहेर येण्यासाठी कसली तरी अडचण आहे. आपलं ते अंगावरचं महाराज जे साडी होती ना, राजकन्या होती, विचार केला नाही, ती साडी फाडली महाराज आणि त्याची थोडीशी चिंदी त्या पाण्यामध्ये टाकून दिली. साधून ती चिंदी पाहिली महाराज, आनंद झाला. ती चिंदी बांधली, साधू बाहेर आले. आता दिलं होतं साधूला, कुणाला दिलं होतं? देवाला दिलं होतं का? कुणाला दिलं होतं? पण भगवंतानं हे अंतकरणातून जाणलं की राजकन्या असून, राजाची मुलगी असून एवढ्या श्रीमंत घरी वाढणारी ही कन्या, पण एवढी नम्रता आणि चांगल्या प्रकारचं अंतकरण जर असेल ना तर हिला कुठंतरी आपण याची परतफेड केली पाहिजे. कारण देत असताना माणसानं देवालाच द्यावा असं काही नाही, संताला बी दिलं तरी ते देवाला पावन होतं महाराज. तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा, किंवा तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. संताची सेवा केली की ते देवाला आपोआप प्राप्त होते महाराज. तुम्हाला लौकिक सिद्धांत माहीत आहे, माईला आणि बापाला जीव घालण्यापेक्षा लहान लेकरू त्या दोघांचं जर चार वर्षाचं असेल ना तर त्याला जर जीव घातलं तर ते दोघं तृप्त होतात. कोण? आई आणि यांना दोघांना बोलावण्याची गरज नसती. आता दोघं दोन दोन किलो खाण्यापेक्षा लहान लेकराला दहा पाच दाणे खाऊ जरी घातले ना महाराज तरी त्यांना सांगता येतं तुमचं लेकरू पोटभर जेवण. आता लेकराचं जेवणच किती असतं महाराज. मला सांगायचंय, देवाला आणि लक्ष्मीला देण्यापेक्षा संताचं जेवण थोडं असतं, संताची मागणी थोडी असते, संताचे इंद्रिय तृप्त असतात, संताचे इंद्रिय तृप्त असतात, म्हणून थोडंफार दिलं तरी महाराज त्याला अगदी तृप्तता मिळते. म्हणून संताला तृप्त केलं की भगवंत आणि माया, ब्रह्म आणि माया दोन्ही तृप्त झाल्याशिवाय राहत नाहीत. मला सांगायचं आहे, त्या साधूला थोडीशी महाराज साडीची चिंधी दिली. त्याला दोन प्रकारचे सिद्धांत आहेत. पांडव प्रतापामध्ये किंवा महाभारतामध्ये दोन प्रकारचे कारणं सांगितले जातात. द्रौपदीनं दोन ठिकाणी महाराज वस्त्र दिलं होतं. किती ठिकाणी? अहो कितीही वस्त्र दिलं तरी त्याचा मोबदला काही एवढा मिळू शकतो का महाराज? हे भगवंतानं दिलेली जाणीव ठेवली, मला थोड्यासाठी देतो फार, या प्रमाणावर तुम्हाला सिद्धांत सांगायला लागलोय. थोडीशी चिंधी फाडून दिली, याच्यातून आता उत्तीर्ण व्हायचं आहे. कुठं उत्तीर्ण होता येईल? मग ज्या वेळेस कौरवांनी महाराज द्रौपदीचं वस्त्र हरण करायला चालू केलं, देवानं संधी बघितली, म्हणलं इथं आपल्याला आता ह्याच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याची वेळ आहे. आणि ती वेळ गाठली महाराज. दोन्ही बाजूचं महाराज ऋण फेडण्यासाठी वस्त्राचं रूप धारण केलं. महाराज वर्णन करतात, कौरवे पांचाले सभे माझे आले, कौरवे पांचाले सभे माझे आणले, कौरवे पांचाले सभे माझे आणले. वस्त्र हरणे वस्त्रे कैसे झाली माऊली, वस्त्र हरणे वस्त्रे कैसे झाली माऊली. कशाचं रूप धारण केलं? जगद्गुरु संत श्रेष्ठ देहनिवासी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा पाच चरणाचा दिडक्या पद्धतीचा कालाया प्रकरणातील अभंग असून आजच्या या अभंगाच्या द्वारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज भगवंताचं मोठेपण एका दृष्टीनं वर्णन करतायत. भगवंताचं मोठेपण वर्णन करीत असताना भक्तासाठी तो भगवंत काय काय करतो याचं वर्णन अभंगामध्ये केलेलं आहे. अभंगामध्ये भगवंताचं सामर्थ्य वर्णन केलं आणि भगवंताचं सामर्थ्य वर्णन करीत असताना भक्ताचं भगवंतावरचं तादात्म्य अभंगाच्या दृष्टीने वर्णन करतात. विठ्ठला अभंगाच्या प्रत्येक चरणाचा अर्थ जर बघायला गेलं, कारण अभंगाचा पूर्ण चरणाचा अर्थ दोन तासामध्ये किंवा तासामध्ये सांगणं शक्य नाही. अभंगाचा सरळ शब्दार्थ जर लक्षात घेतला तर महाराज वर्णन करतात, अनंत ब्रह्मांडे उदरी. किती मोठा देव आहे. एक ब्रह्मांड नाही तर अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरामध्ये मावू शकतात, पोटामध्ये अनंत ब्रह्मांड पोटामध्ये मावू शकतात, एवढं मोठं ज्याचं उदर आहे. त्याचा दोन प्रकारांना अर्थ करता येईल, उदरी आणि उद्धरी. पण उद्धरी हा अभंगातला शब्द नाही. उदरी, उदर म्हणजे पोट आहे. ज्या भगवंताच्या पोटामध्ये अनंत ब्रह्मांड मावू शकतात तो ब्रह्मांडाचा मालक हरी हा बालक नंदा घरी, नंदाच्या घरी त्यानं बालकाचं रूप धारण करून नाना प्रकारचं चरित्र केलं महाराज. महाराज म्हणतात एवढंच नाही, तुम्ही एवढं ऐकलं असेल. म्हणले आणखी काय? पृथ्वी जेने तृप्त केली. किती सामर्थ्य देवाचं, एका क्षणामध्ये पृथ्वीला तृप्त करू शकतो. पण महाराज म्हणतात त्या भगवंताला आमच्या डोळ्यानं बघितलंय, त्याशी यशोदा भोजन घाले. आता जो पृथ्वीला तृप्त करू शकतो त्याला सामान्य माणसं कशी भोजन घालू शकणार आहेत? पण त्याशी यशोदा भोजन घाले. म्हणले एवढंच नाही, तुम्ही सांगता विश्वव्यापक परमात्मा आहे, आमच्या गवळणींनी गोकुळातल्या कसं काय कडेवर घेतलं, कसा बसू शकला? त्याशी गवळणी कडिये घेती. पूर्ण विश्व महाराज व्यापून टाकलेलं आहे, चराचरामध्ये व्यापलेला परमार्था परमात्मा, पण त्याला गवळणीने आपल्या कडेवर घेतलं. महाराज म्हणतात एवढंच नाही, सोळा हजार एकशे आठ लग्न झाले महाराज, आणि तरी सुद्धा वेदानं सांगितलं ब्रह्मचारी आहे. कोण आहे? लग्न सोळा हजार एकशे आठ झाले आणि ब्रह्मचार्याच्या यादीमध्ये पहिलं नाव भगवान श्रीकृष्णाचं. महाराज म्हणतात हे कसं काय शक्य आहे? जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज याचं सारत्व अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, नवल के भडे के भडे, नवल के भडे के भडे, नकळे कानोबाचे कोडे. लग्न करायचीच गरज नाही. आता आपण अभंगात विस्तारानं पाहणार आहेत. ब्रह्म हे सा अवयव आहे, निरअवयव आहे, त्याला अवयव नाहीत, त्याच्या ठिकाणी भोग नाही, त्याच्या ठिकाणी त्याग नाही, त्याला भूक लागत नाही, त्याला तहान लागत नाही, ते कधी दिसू शकत नाही. मग अशा प्रकारचं निरअवयव असणारं ब्रह्म, त्याचे सोळा हजार एकशे आठ लग्न झाले हे म्हणणं खोटं आहे. अभंगाच्या दृष्टीनं सांगायचं. झाले नाहीत का महाराज?
पूर्ण कृष्ण चरित्र ऐकत असताना भगवान श्रीकृष्णाची सोळा हजार एकशे आठ सुद्धा लग्न झाली, पण ते लग्नाचे कारण सुद्धा वेगळे आहेत महाराज. म्हणून तुका म्हणे नटधारे भोग भोगोनी ब्रह्मचारी, अशा प्रकारचा परमात्मा इह लोकामध्ये अवतीर्ण झाला आणि नाना प्रकारचं चरित्र केलं, पण भक्ताच्या प्रेमासाठी केलं असं अभंगात वर्णन करतात. विठाला विठाला कडून अगदी मोठ्या प्रेमानं आणि आनंदानं साजरा होत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह सहित श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा सर्व भगवान नगरवरील सर्व भाविकांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमीच आहेत, कारण सप्ताहाचं स्वरूप एवढं मोठं होईल असं काही वाटलं नव्हतं. पण आज काल्याच्या कीर्तनाला आल्यानंतर हे भगवान बाबा नगरवरचा सप्ताह आहे असं वाटत नाही, आष्टीतला सप्ताह आहे असं वाटतं. कुठला एकदम. आणि अगदी मोठ्या प्रमाणात मंडप तर भरला आहेच, पण मंडपात जागा नाही म्हणून बरेचसे बाजूला सुद्धा बसले. तर मध्ये जागा आहे थोडीशी, पण बरीचशी संख्या कार्यक्रमासाठी दररोज नित्यनेमानं उपस्थित आहे. श्रीमद भागवत कथेसहित अशा प्रकारचा हा ज्ञानयज्ञ सात दिवस महाराज या वस्तीवरील सर्व मंडळीने अगदी प्रेमानं साजरा केला. आम्ही नुसती चर्चा केली होती आणि चर्चा केल्यानंतर याचं एवढं मोठं नियोजन होईल असं वाटलं नव्हतं. पण खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाविषयी, पांडुरंगाविषयी असणारी आपली निष्ठा एक चांगल्या प्रकारचं महाराज हे उदाहरण आहे. आणि कीर्तन चालू होण्याच्या अगोदरच चर्चा झाली. सप्ताह चालू झाल्यावर जवळ चाळीस लाखाची नुसती टरबूजं विकलेत भगवान नगरचे. अचानक पाणी येणार नव्हतं, पाणी आलं आणि टरबूजं झाली महाराज. वारकरीला देत नाहीत खायला, पण विकले त्यांनी बिचाऱ्याने, कारण आम्हाला काही दाखविले नाहीत अजून. म्हणून देवासाठी जो देत असेल ना त्याला काही कमी पडत नाही. आणि मला वाटतं प्रत्येक वर्षी हा सप्ताह एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला तर प्रत्येक वर्षी दहा पाच कोटीपर्यंत महाराज नुसते टरबूजच होतील. ही भगवंताची कृपा असते. कारण देवाला जर देत राहिलं ना तर काही कसल्याही प्रकारचं कमर कमी पडत नाही महाराज. महाराज म्हणतात थोड्यासाठी देतो फार. कशासाठी? त्याला थोडं जर दिलं ना तर त्याचं श्रेय असं आहे, जो त्याला थोडं देत असतो श्रीमंत आहे तो. श्रीमंत माणसाला जास्त काही देण्याची गरज लागत नाही. त्याला थोडं जरी दिलं ना तरी त्याचा त्याची ज्या वेळेस परतफेड करण्याची वेळ येते ना त्यावेळेस त्या थोड्यासाठी भरपूर देत असतो. म्हणून सामान्याचं भगवंताला देणं आणि भगवंताचं सामान्याला देणं याच्यामध्ये बराचसा बदल आहे. तुम्ही भागवतात ऐकलं असेल, एक मुठभर पोहे दिले होते. किती किती? म्हणून थोडं तरी देण्याची सवय माणसाला असायला पाहिजे. तसं जर पाहायला गेलं, आपल्याजवळ जे आहे तेच द्यावं, जेवढं घडल तेवढं द्यावं, जे असेल ते द्यावं. ते सुद्धा देत असताना सुद्धा गीतेनं सांगितलं, देशे कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम स्मृतम. जवळ आहे ते द्यावं. मग काय कुठं बी द्यावं का? कुठंही द्यावं का? मला वाटतं सप्त्यातली किती बी चांगली पंगत केली तरी गोंधळा इतका खर्च होत नसेल का? होत असेल कालेचीला तरी, कालेचीला हा गोंधळ करून बघितलाय का तुम्ही? हा, मग का अनुभव आहे? किती? तीन गोंधळ झाले गोंधळाला. वा, जन्मभर स्मरणात ठेवण्यासारखं आहे महाराज. कारण म्हणून सांगितलं, देशे कालेचे पात्रेच दान करीत असताना देश पाहावा, काळ पाहावा आणि पात्र पाहावं. काय पाहावं? आपण दिलेलं दान वाम मार्गाला जाऊ नये हे पात्र पाहणं म्हणतात. काळ पाहणं म्हणजे काय? त्याला गरज आहे का हे पाहावं. देश पाहणं म्हणजे काय? तर त्याच्या संगतीत कोण आहेत, जिथं दान द्यायचं ते ठिकाण योग्य आहे का हे पाहावं. आणि असे सर्व बाजूनं जर योग्य ठिकाण असेल ना, तर तिथं दान माणसानं मोकळ्या अंतकरणानं करावं, कसल्याही प्रकारचा विचार करू नये. अशा सगळ्याला दान करण्यासाठी हे ठिकाण आहे. त्याला अन्नदान करता येतं, ज्ञानदान करता येतं, द्रव्यदान करता येतं, करीत असलं तर वस्त्रदान सुद्धा करता येतं. करता येतं ना? मला वाटतं सुवर्णाचं दान सुद्धा करता येतं इच्छा असल्यावर. आता वस्त्रदानही करता येतं. सगळी दानं इथं करता येतात. आणि इथली दानं जी असतात ना, ते जातीपातीच्या संबंधारहित असतात, म्हणून त्याला दान म्हणतात. तुम्हाला आणखी एक लक्षात घ्या, माणूस मोठेपणानं सांगत असतो, महाराज पाच मुलीची लग्न केली आणि सगळ्या गावाला कपडे केले. आता सगळ्या गावाला जरी कपडे केले असलेस ना, तरी जातीची माणसं बघूनच करावे लागतात. कशाची? आणि एरवी दुसऱ्या एखाद्याला जर करायचे असले तर त्यांना नावं टिपून ठेवलेले असतात, त्याच्या लग्नात मी केलं होतं, मला केले होते, म्हणून त्याची परतफेड. याला उसनवारी म्हणतात, याला दान म्हणत नाहीत. लक्षात घ्या. म्हणून देश काल पात्रेच कशासाठी सांगितलं तर हे एकच दान असं श्रेष्ठ आहे ज्याच्यामध्ये जातीपातीच्या संबंधारहित दान आहे, म्हणून हे परमार्थ आहे. आणि या परमार्थासाठी समस्त भगवान बाबा नगरवरील गावकरी मंडळींना एक चांगल्या प्रकारचं महाराज करावं तेवढं कौतुक कमीच. आता माझ्या वाणीनं मी किती काय कौतुक करणार आहे, पण गावकरी.